आजचा मुक्काम पुसद येथील बसस्टँडवर केलेला आहे. पुसद बस स्थानक. बसमध्ये निघालेलो आहे मी सध्या बाराखंडीला. पळशी फाट्यावरून या भागात वाहन खूप कमी आहे, त्याच्यामुळे या फाट्यापासून पायी जावं लागत आहे. पाहू जे मिळेल ते, पण स्थानाची खांडी दर्शनाची ओढ असल्यामुळे माझा ही भ्रमंती सध्या चालू आहे. रस्त्याने सध्या चाललेलो आहे पहा अशा पद्धतीनं. गोरे ना दादा?
गोरे गोरे.
हां, ते गोरे दादा भेटले आणि त्यांच्या गाडीवर सध्या मला घेऊन चाललेले आहे देवदर्शनासाठी. गाडीवर आहे आणि सभोवतीचा परिसर जो आहे तोही आपण सध्या पाहत पाहत निघालेलो आहे. अगदी खांडीच्या आपण जवळ आलेलो आहोत. ते पहा, ही खांड दिसत आहे. दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ बाराखांडी स्थान दर्शनामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, मी महाराष्ट्रातील जवळपास सर्व स्थान हे केलेले आहेत. बाराखांडी बऱ्यापैकी झालेले होते, जे काही थोडेफार राहिलेले होते तर काही लोकांनी सांगितले, गुरुजी आमच्या खांडीवर आपण कधी आलाच नाही. म्हणून मी आज श्री क्षेत्र मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील उंचावरील जी खांड आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. आता तुम्हाला प्रत्यक्ष ही खांड कशी आहे, उंचावर आहे ती दाखवणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी गाड्या मिळत नाही आणि यावेळेस काय होतं की पाऊस चालू होता, सगळीकडेच पाऊस भरपूर आहे आणि मग घरच्यांनी सांगितलं, विरोध केला, तुम्ही गाडीवर जायचं नाही. मग मी बसनी आलो. रात्री जी आहे थांबलो, पुसद या बसस्टँडवर थांबलो. सकाळी पहाटे उठून मग जे वाहन मिळेल त्यांनी इथं जे साखर कारखाना आहे तिथे आलो, तिथून मुळावा आलो आणि तिथून काही अंतर मी पायी आलेलो आहे. खांड समोर आपल्याला दिसत आहे. जसं आहे तसं मी आपल्याला दाखवत आहे. काही लोक आलेले दिसतात. खूप एकांतात असं हे मंदिर दिसतंय. मुळावा खांड. आज मी श्री क्षेत्र जे मुळावा खांड आहे, श्री दत्तात्रय प्रभू संस्थान श्री क्षेत्र मुळावा खांड या ठिकाणी आलेलो आहे. इथे एक सभामंडप बांधलेला आपल्याला दिसत आहे. श्री दत्तात्रय प्रभू संस्थान श्री क्षेत्र मुळावा खांड येथील खांडवंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. समोर पूर्वेकडूनही दरवाजा आहे. याही बाजूनं पश्चिमेकडूनही पायऱ्या आहेत. एक सुंदर मंदिर अशा पद्धतीने या ठिकाणी बांधलेलं आहे. इथेही दरवाजा आहे, पण आतून लॉक लावल्यामुळे इकडनं आपल्याला जाता येत नाहीये. आपण पूर्व बाजूने दर्शनासाठी जात आहोत. उंचावर आहे. सभोवतीचा जो परिसर आहे हिरवगार झालेला आहे आणि आपण ही जी काही खांड आहे मुळावा खांड हे सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत.
श्री दत्तात्रय प्रभू भगवान. जे जे कुणी हे स्थान वंदन करत आहे, खांड वंदन करत आहेत, सर्वांचं मनोकामना पूर्ण करावं ही परमेश्वर चरणी, श्री दत्तात्रय प्रभू चरणी प्रार्थना करत आहे. वरती घुमट कसा आहे तोही आपण पाहूया. पुन्हा एकदा आपण या खांडीचं दर्शन घेऊ, विशेष वंदन करू. ते जी खांड आहे ती वंदन केली.
तुम्ही पुजारी म्हणून करता का मग? असं असं असं. काय नाव तुमचं?
माझं नाव पियुष.
हा?
पियुष पियुष.
पियुष, इकडे आहे पियुष. आता आपण मुळावा खांडीवरती आलो तर इथे पुजारी आहे. तुमचं काकाच का?
मामाचा मामाचा.
मामा, बर बर बर.
मी माऊचा आहे.
हा हा.
इथे आलो.
सेवा वगैरे करत असतात इथं. आता इथं पियुष आहे, इथं ते सेवा वगैरे मामा वगैरे ते करत असतात, हे बी येतात. मी एकटा आलेलो होतो पण इथं मला कुणीच भेटलेलं नव्हतं. इथं पियुष भेटल्यामुळं मला खूप आनंद झाला. पियुष, ही खांड कुठली आहे?
मुळावा.
मुळावा, तालुका हा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
उमरखेड.
बरं, या खांडीला यायचं असेल तर कुठल्या मार्गे यावं लागतं आपल्याला?
आपल्याला उंबरखेडकडून पण येता येतं, पुसदकडून पण येता येतं.
हा, उमरखेड करून किती अंतर आहे? कसं यायचं उमरखेडवरून आपल्याला यायचं म्हटल्यानंतर?
मुळावा फाट्याहून हे 7 किलोमीटर, 5 किलोमीटर.
हा, आपल्याला मुळावा फाट्यावर यायचं आहे.
मुळावा फाट्यावरून 5 किलोमीटर.
हा, आणि मुळावा फाट्यावरून 5 किलोमीटर अंतरावर ही मुळावा खांड आहे.
अंतरावर खांड आहे.
आणखी इकडनं यायचं म्हटल्यानंतर?
इथून पुसदकडून ते 45 किलोमीटर.
पुसदवरून जर येत असेल तर आपल्याला 45 किलोमीटर अंतरावर ही खांड आहे आणि जवळच इकडे पारडी खांड आहे.
पारडी.
आता ही पारडी खांड जी आहे या साईडला आपल्याला दिसत आहे पहा, आपण तिकडेही जाणार आहोत. दंडोत प्रणाम. मी श्री क्षेत्र मुळावा या खांडीवर आलो होतो आणि आपल्याला संत महंताकडून लीळा तथा बाराखांडीची व्यवस्थित माहिती मिळावी या हेतूने मी आदरणीय उज्ज्वलराज अंकुळनेरकर म्हणजेच धानोरेकर बापूकडून माहिती घेतली आणि ती तशीच माहिती मी आपल्याला देत आहे.
आता बाराखांडींचं महत्व म्हणजे प्रथम असं आहे की गुरुजनांचं सांगणं आहे, अनुसरलेला पुरुष माहूर ह्या स्थानाकडे जाऊ शकत नाही किंवा तो जात नाहीये मातापूर असल्यामुळे. परंतु ज्याही अनुसरलेल्या पुरुषांना अति दत्तात्रय प्रभूंचं दर्शन सहज प्राप्त व्हावं म्हणून विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी 12 खांडींची स्थापना केली. आता ह्या 12 कोसामध्ये प्रत्येक ठिकाणी विश्वनाथ व्यासांनी भ्रमण करत करत ज्या ज्या ठिकाणी त्यांना मयूर, सर्प, ह्या तक की दहेलीला 32 लक्षणयुक्त श्रीमूर्तीचं त्यांना दर्शन झालं असं काही पक्षकारांचं म्हणणं आहे. तर त्याचप्रमाणे ह्याही बाराखंडीला नामधारी, वासनिक, भिक्षुक बरेचसे आचार्यगण आपल्याला नामस्मरणालाही येतात आणि त्या ठिकाणी आपलं ध्यान एकत्रित करून परमेश्वराला शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि परमेश्वराला शोधता शोधता ह्या संपूर्ण बाराखंडीमध्ये आपल्या जीवनातील ब्रह्मविद्येचं अध्ययन करत अनेकांनाही ह्या मार्गावरती प्रेरित करतात आणि त्यांना नरकरूपी जे नरकाचे भयानक जो त्रास आहे ह्या नरक रूपातून त्यांना परमेश्वरापर्यंत पाठवतात. आणि बाराखांडींची स्थापना विश्वनाथ व्यासांनी आज से 300 वर्षापूर्वी केलेली आहे. आणि विश्वनाथ व्यास बाळापूरकरांचा देहांत येथे बाळापूर आखाडा आहे या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर अनेक व्यक्तींनी, अनेक साधू संतांनी बऱ्याचशा जिथे व्यवस्था आहे त्या ठिकाणी लक्ष दिलं. आजची परिस्थिती अशी आहे की लोक धावत पळत देवस्थान करतात, परंतु आपण आपल्या जीवनातला जो वेळ परमेश्वराला देतो तर त्यामध्ये आपण विश्वनाथ व्यासांनी कधीही धावपळीमध्ये कोणतीही खाण स्थापित नाही केली. त्यांनी एक वेळ, मर्यादा ह्या सर्व तत्वज्ञानांचा उगम केला आणि प्रत्येक खांडीवर त्यांनी 5 दिवस किंवा 4 दिवस या त्यांना प्रशस्त वाटेल 1 महिना असे ते राहिलात. आणि त्या ठिकाणी ज्ञान प्रबोधनाचा प्रत्येक खांडीवरती ओव्यांचा त्यांचा त्या ठिकाणी ओव्या निर्माण केल्या आणि ह्या संपूर्ण ओव्या चुरमुरा या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. त्यांचा ज्ञान प्रबोधन ग्रंथ हा प्रकाशित झाला. काही चरित्राबाबतही त्यांच्या ओव्या आहेत. तर असं विश्वनाथ व्यासांचा हा बाराखांडीचा परिक्रम की बाबा माहूरला न येता ह्या माहूर गडाला प्रदक्षिणा करावी आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं, विंझळ तळ्यातला पाषाण आणून त्या त्या ठिकाणी त्यांनी तो स्थापित केला. आणि आखरीचे जे काय पाषाण राहिले हे 12 ह्या गावामध्ये ते पाषाण आजही त्या ओट्यामध्ये आहे.
मग चला बा तिथं मग राहिला विशेष एक मोठा केला.
मुळाव्यामध्ये तो देव असताना
मग चला म्हणलं आपलीच खांड होय, आपलीच खांड होय.
तर हयातमध्ये आहेत ते बऱ्याचशा लोकांनी मिळून एकांत ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी तो विषय हे केलेला आहे.
मग गावात लोक दिसतात. असा प्रकार झाला. आणि त्यांनी काय केलं, ते लोक घाबरली आपले इथं.
श्रेष्ठ महत्व ह्या बाराखांडींचं आहे.
त्याला ते समोरच बांधले पट्ट्या बांधल्या.
आणि या ठिकाणी महाराष्ट्राच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरूनही सद्भक्त ह्या 12
नाही बरोबर, आता उन्हाळ्यात खराब होऊन जाईल.
नाही
कोसीची परिक्रमा करण्यासाठी येतात.
ते क्वालिटीचे, ते मटेरियल जे आहे ना, त्याचं क्वालिटी
खांडीवरून खांड करत करत त्यांना श्री परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंच्या निद्रास्थानाचा किंवा श्री दत्तात्रय
गारपीट वगैरे काय होत
उन्हाळ्यात टिकणार नाही.
प्रभूंपर्यंत पोहोचण्याचा हे 12 द्वारातनं जात जात श्री दत्तात्रय प्रभूंचरणी प्रत्येक भक्ताला वाटतं की आपल्याला त्या परमेश्वराचं
तरी एका दिवशी दारात द्या.
नाही. काय
दर्शन व्हावं, पण तो दर्शन कसं अमोघ आहे. अमोघ रूप भिक्षुमच सिंह सिंगार निवासन व्याघ्ररूपी, म्हणजे हा परब्रह्म असा आहे की अमोघ आहे.
16 फूट येईल. 16.
कोण्या जीवाला कोण्या वेशामध्ये येऊन दर्शन देईल हे पताच लागत नाही.
16 फूट पर्यंत 15 नाही, 15 तर बेड पडत.
म्हणून परमेश्वरासाठी आपण ह्या 12 खांडींचं माध्यम केलं.
श्री क्षेत्र मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. या खांडीवर येण्याचा मार्ग वाशिम ते उमरखेड मार्गावर पारडी खांडीपासून 2 किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर ही खांड आहे.
या मंदिराचे प्रवेशद्वार पूर्व दिशेस आहे. तसेच उमरखेड शेंबाळ पिंपरी मार्गावर दगड धानोरा खांड आहे. धानोरा गावच्या उत्तरेस साधारणपणे 1.5 किलोमीटर अंतरावर दगड धानोरा ही खांड आहे. या खांडीवर जाण्यासाठी बससेवा देखील उपलब्ध आहे. मुळावा गावापेक्षा धनसगाव या खांडीपासून जवळ आहे. आता मी मुळावा खांडीवर होतो आणि तिथे जे आहे हे कुत्रं तिथे या स्थानावरच असतं आणि बरंचसं संरक्षण वगैरे करत असतात. चला आपण आता पुढच्या खांडीला जाऊया. आता आपण श्री क्षेत्र पारडी खांड जे आहे तिथं जात आहोत. या ठिकाणी आहे खोकलेवाडी दत्तप्रभू खांड असा एक बाण दाखवलेला आहे आणि इथून आपल्याला काही अंतर खाली जावं लागतं आणि मुळावा खांडीपासूनही मधूनही रस्ता आहे, तिथूनही आपण तिथून जाऊ शकतो. पण आता सध्या पाऊस पडल्यामुळे तो रस्ता थोडासा खराब असेल म्हणून आम्ही या मार्गे जात आहे. रस्ता व्यवस्थित आहे इकडनं.